आता कालचाच blog मी कंटिन्यू केला. तर ॲक्च्युली संध्याकाळी आम्ही पोचलो इथे रात्री आणि नंतर ना साहेब आपल्याला सोडून गेले इथं माहेरी आणि श्रीषाच्या मामाने श्रीषाला हे गिफ्ट आणलेलं होतं. सो ती ओपन करत होती आणि तिला हे गिफ्ट्स ऑलरेडी माहिती होते म्हणून ती इकडेच यायचा विचार करत होती. आणि नंतर ना सगळे माझे ब्लॉग्स बघत बसले, व्हिडिओज वगैरे. आणि आजी आलेली होती, ती माझी आजी. नंतर ना स्वरा आहे, गुड्डे आहे, संस्कृती आहे. तर हे सगळे माझे ब्लॉग्स बघत होते आणि तुम्हीही ऑलरेडी बघितलाच असाल आणि नाही बघितलं असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि सगळे ब्लॉग्स वगैरे बघून घ्या. आणि मुलांनाही खरंच खूप आवडायला लागले, तर म्हणत होते, आत्या तुझे ब्लॉग्स खरंच खूप छान येतात. खरंच खूप भारी वाटलं हे ऐकून, कारण मुलांनाही खरंच खूप छान वाटत असतं. सो चला मग, आणि आता उद्याच भेटू आपण आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करते.
The next day, the next day, the next day.
Good good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. And welcome back to our channel. चला तर सुरुवात तर इथून केली, तर का आणि कशासाठी आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर हा आहे गारवा. गारव्यासाठी असे पदार्थ वगैरे सगळं बनवून आणतात आणि ऑलरेडी तुम्हाला माहीत असेल की ऑलरेडी माझे 2-3 ब्लॉग्समध्ये गारव्याचा विषयही झालेला आहे. सो हेच आहे गारवा. तर अरिहंतचं लग्न आहे, सो त्यासाठी माहेरून गारवा आलेला आहे. सो हे त्याचं तयारी सध्या तरी सुरू आहे. तर थोडंसं माहेरून सासरी, सासरीहून माहेरी हाही गारवात जात असतो. तर ही दीपाली. आता मी थोडं थोडं सगळ्यांची जसं जसं माझ्या व्हिडिओजमध्ये येत राहतील ना, तर तसं मी सगळ्यांची ओळखही करून देईन. तर ही दीपाली माझी लहान वहिनी, म्हणजे माझ्या सख्या काकांची ही लहान सख्या काकांची ही सून. तर ॲक्च्युली माझी वहिनी आणि दादा हे फिरायला गेलेले आहेत. सो त्यासाठी आम्ही आलेलो आहे, कारण पप्पांची तब्येत थोडी बरी नसते आणि पटकन जायचं आहे 2 दिवसात. सो त्यासाठी म्हटलं की ते गेलेत तोपर्यंत पप्पांच्या जवळ, म्हणून मग मी आणि श्रीषा आमचा प्लॅन लगेच झाला, सो आले आम्ही. तर हे गारव्याचं आलेलं होतं, तर ते ॲक्च्युली ओपन करण्यासाठी सगळ्यांना बोलवावं लागतं. अरिहंत हा चुलत भाऊ आहे, सो त्याचं लग्न आहे, तर त्याच्या लग्नाचा हा गारवा आलेला आहे. आणि नंतर ना आता थोडं थोडं ब्लॉग्स वगैरेही आपले होतील. आता बघू जर इन केस जावं लागलं तर, कारण ॲक्च्युली श्रीषाची एक्झाम ही त्याच पिरियडमध्ये आहे. सो मे बी मला माहीत नाही आहे की जावं लागेल किंवा नाही आहे. बघू, जर पॉसिबल झालं तर आपण जाऊ, नसेल तर थोडीशी गॅरंटी कमीच वाटते, कारण श्रीषाची एक्झाम असल्यामुळे. आणि आपले साहेब तर श्रीषाच्या अभ्यासामध्ये किंवा एक्झाम असं काही चुकवू देत नाहीत. त्यामुळे विचार करते की जेवढे दिवस आपण आहे तेवढे सगळे कार्यक्रम आपण एन्जॉय करायचा. सो चला, कारण मुलांनाही तीच फर्स्ट प्रायोरिटी दिलीही पाहिजे, कारण कार्यक्रमही सगळे होत राहतील, पण त्यांची एकदा लिंक तुटली ना की परत ती आहे त्या रूटवरती यायला ना की श्रीषाला खरंच वेळ लागतो. कारण प्रत्येक वेळेला असं बघते, गावाकडून 2 ते 3 दिवस झालं जाऊन आले ना तर परत पुण्यात तिला सेट व्हायला खरंच खूप वेळ लागतो. म्हणून आम्ही मोस्टली सध्या खूप अवॉइड करतो गावाकडे जायचं, कारण ती त्या फेजमधनं बाहेर यायलाच बघत नाही आहे आणि पूर्ण परत अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. परत तिला रेग्युलर रुटीनमध्ये आणायला आम्हाला खरंच खूप वेळ लागतो. त्यामुळे असं विचार करतो की जरी 1-2 दिवस जायचं असेल तर थोडंसं अवॉइडच करतो, नंतर जायचं असेल तर मग एक 8 दिवसासाठी वगैरे मग ठीक आहे. बट आत्ताची कंडिशन थोडीशी वेगळी आहे. दादा वहिनी नाही आहेत, सो त्यासाठी मग म्हटलं की चला एक आपण 2-3 दिवस जाऊन येऊ. सो त्यासाठी मी आलेले आहे आणि अर्यनची लग्नाची तर तयारी सुरू आहे. सो थोडासा कार्यक्रमही आपल्याला मिळतो आहे. बट चला आपण बघूच आपल्याला आता कसं होईल हे blog तुम्ही नक्की बघतच राहाल. तर हे अशा पद्धतीनं गारवा असतो आणि ऑलरेडी व्हिडिओमध्ये पण बघितलाच आहात, तरी पण मी दाखवते. तर गारवा म्हणजे माहेरून येतं किंवा सासरवरून येतं, बहिणीने देतात वगैरे अशा केसेसमध्ये ज्यावेळेला चांगला कार्यक्रम असतो ना तर त्यावेळेला ह्या गोष्टी होत असतात. भाकरी, दहीभात असतं, झुणका असतं, कोल्हापुरी झुणका म्हणजे तिखट असतं, परत नंतर उसळ असतं किंवा शेंगदाण्याची चटणी, लोणचं सगळं दिलेलं असतं. चला मग नंतर मी आले दुकानामध्ये, तर दुकानामध्ये मम्मी होती. दुकान तसं सहसा मम्मी पप्पा वहिनी तिघेही बघतात. दादा त्याचा त्याचा बिझनेस करत असतो, सो तोही कधी कधी संध्याकाळी वगैरे असतोच. सो हे आमचं माहेरचं किराणाचं दुकान छोटंसंच आहे, बट चला म्हणजे घरबसल्या सगळ्या गोष्टी होऊन जातात, कुणी ना कुणीतरी असतं. आणि ठीक आहे की गावात गल्लीमध्येच आहे, खूप लांब नाही आहे आणि बिझी राहणं तितकंच गरजेचं असतं. सो छोटा मोठा बिझनेस हा चालूच राहतो. किती दिवसांना आपण केलो ना प्रवास बसनी, है ना?
मला खूप मजा वाटते.
तुला खूप मजा वाटते काय बरं?
आपण बसनी जातोय.
हा ना?
हा, बस बस बस.
ॲक्च्युली ना की मी गावाकडे गेले ना तर असंच होतं, तर मोबाईल माझ्या हातामध्ये नसतं आणि व्हिडिओज वगैरे घ्यायचं खरंच मी टोटली विसरून जात असते. आणि कुणी ना कुणीतरी सोबत एवढे असतात ना की ॲक्च्युली खरंच विसरतं. म्हणून मग म्हटलं की 3-4 दिवसाचा जो काही मी ब्लॉग्स वगैरे मी काही शूटिंग केले ना तर ते एकाच आपल्याला ब्लॉगमध्ये घेऊया म्हटले. सो आम्ही निघालो 2 दिवसानं. 2 दिवसामध्ये मी काय काय केले ते पुण्यात जाऊन मी तुम्हाला दाखवेन. थोडीफार शॉपिंगही केली तर तेही मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी मी आता पुण्यात गेल्यावरती दाखवेन. तर चला रात्री आम्ही बसलेलो आहे गाडीला आणि नंतर मग आता आपण पहाटे पोहोचू आणि उद्याही दुसऱ्या दिवशी आपल्याला वास्तुशांती आहे, सो तिकडेही जायचं आहे. आणि खूप दिवसानं बसमध्ये बसलो आम्ही, त्यामुळे श्रीषाला खूप छान वाटत आहे.
नॉनव्हेज वाला मी जंक फूड Be good for mana. No, it's the bag. Where are you? Where? One, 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 one. I'm eating the bun. Two, two, two. I'm wearing my shoes. Three, three, three. I'm climbing tree. Four, four, four. I fell down in the floor. Five, five, five. There is the beehive. Six, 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 six. I pick up sticks. Seven, seven, seven. I love 11. Eight, eight, eight. I am very late. Nine, nine, nine. We all are fine. झालंय.
झालं, गुड जॉब. रात्री 10 वाजता बसमध्ये बसलेलो होतो, तर पहाटे पोहोचलो आम्ही 6:30 वाजता. तर परत थोडीशी श्रीषाला मी झोपवली आणि 7-7:30 वाजता उठून ना की नेहांच्या घरचीच म्हणजे वास्तुशांती होती. आता नेहा धनेश भाऊजींना तुम्ही ऑलरेडी भेटलाच आहात. तर ॲक्च्युली व्हिडिओ इथेही घ्यायचा विसरला, कारण मी पूर्ण पाहुणे वगैरे आलेले आणि त्या गोंधळातच मी होते. सो नंतर मला काहीच ब्लॉग्स वगैरे काहीच करता आलेलं नाही आहे. बट हे खरंच खूप हलगर्जीपणा आहे सध्या मी तरी मानते, कारण मी ॲज अ मी blogging चालू केलं आहे तर मला सगळ्या गोष्टी भान ठेवून व्हिडिओ घेणं ही तितकंच माझं गरजेचं आहे. पण अशी चूक होणार नाही आहे हे मी खरंच प्रयत्न करेन मी, आणि ज्या काही गोष्टी मला शेअर करायच्या आहेत तर ते मी नक्कीच करेन. सो इथून पुढे तर अशी माझी चूक होणार नाही असं मी तरी खात्री देते. आणि तिथून आले मी, वास्तुशांती ऑलरेडी झालेली होती, लवकर सकाळी पूजा चालू केलेले होते आणि नंतर मग जेवणाच्या विभागामध्ये आले, जेवण केले आणि आपल्याला आता दिवसभर इथंच थांबायचं आहे. सो घरी एक वेळ मी 1 तास जाऊन येईन आणि नंतर परत संध्याकाळी यायचंच आहे. सो हे घर, घराची वास्तुशांती मी तुम्हाला ह्यांचं होम टूरही देईन, किचन टूरही देईन आणि किचन पण छान बनवून घेतलेली आहे. सो नवीनच आहे फ्लॅट. आणि अजून एक म्हणजे अपकमिंग व्हिडिओजमध्ये ना की आपलं ही किचन टूर, होम टूर ही बघायचंच आहे आपल्याही घराचं. सो तोपर्यंत चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि blog कसा वाटला नक्की सांगा मला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, फुकटच आहे. And lots of love from naikachisonali. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर.